नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहात हे आहे गूळ खोबरं आणि त्याचं मिश्रण. आता ह्याच्यामध्ये आम्ही आहे ना काजू बदामाचे छान असं पूड करून टाकले आहेत, कापा करून टाकलेले आहेत. आणि इकडे आहेत ना मोदक बनवण्यासाठी मैद्याचे गोळे पण बनवलेले आहेत. हे जे गुळ खोबऱ्याचं चूर्ण आहे ना इथे पाती बनवले आहेत, आपण पाहू शकता. आता ह्यापासून मोदक बनवूया. गणेश चतुर्थीनिमित्त आम्ही आज मोदक बनवत आहोत. तर तळणीचे मोदक बनवतोय, सगळ्यांना येतात. विस्तारित स्वरूपात व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिहून ठेवतो, तुम्ही बघा ते. हां, आम्ही काय केलं, हे गुळ खोबऱ्याचं चूर्ण जे आहे ना त्याला जास्त सुकवलं, जेणेकरून काय होतं मोदक बनवून झाल्यानंतर तर बरेच दिवस टिकून पण राहतात आणि खडखडीत मस्त प्रकारे आतमध्ये गुळ खोबऱ्याचं चूर्ण असतं.
चून ते बरेच दिवस राहतात.
हे बघा, ह्या ठिकाणी आम्ही ऑलरेडी मोदक बनवून घेतले आहेत, बाकीचे मोदक बनवूया. कशी सुरुवात करतात, या पद्धतीने सुरुवात करतात. गुळ खोबऱ्याच्या चून जे आहे खडखडीत सुकवलेलं, त्याच्यामध्ये वेलची टाकली, वेलची पूड, आणि मग थोडेसे ड्रायफ्रूट्स जरा कातरण असतात ते पण आतमध्ये मिक्स केले आणि जरा गरम करून सुकवले. हा बघा, या पद्धतीमध्ये मोदक बनवायचा. बनला हा मोदक इथे ठेवला असावं, तर आपण त्यामध्ये ॲड करायचं. या पद्धतीने ॲड करा.
अशी घडी मारायची, प्लेट्या मारायच्या
या प्रकारे आपल्याला या मोदक बनवताना प्लेट्स एकमेकांना जॉईन करायचे आणि जॉईन करून झाले ना का मग वरचं टोक बनतो मोदक हळूहळू. बघा या पद्धतीने सगळे मोदक बनवून झाले ना का तळताना मी तुम्हाला शूटिंग दाखवतो. हा, मोदक तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, चांगलं असं गरम झालं आहे आणि आता हे मोदक तळायला घेऊया. चला तर मग मित्रांनो, आपण एक एक मोदक ह्या गरम गरम कडकडीत तेलामध्ये हळूहळू सोडायचे आहेत.
आणि बारीक
गॅस मग थोड्या वेळाने बारीक करूया, वेगवेगळ्या साईडने फुगणार आणि गॅस बारीक करा. एक्स्ट्रा पण अजून आम्ही मोदक तळायला घेतले होते. चला तो बघा, तो एक मोदक जरा वेगळा. हा आता तो सरळ करूया, होईल सरळ. घ्यायचं, तळणीचे मोदक आहेत, व्यवस्थितरित्या तळायचे. मोदकाच्या टोकाजवळ आहे ना जास्त आपल्याला तळायचे लागतात.
ते जास्त जरा शेकाय.
बारीक गॅसवर जरा तळायला देऊया आपण, हा, कुरकुरीत होईपर्यंत. अजून कुरकुरीत झाले नाहीये, थोडा वेळ अजून ठेवायचे 5 मिनिटं तेलामध्ये. सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत करायचं, बारीक गॅसवरच करा. चला आता हे आपण सुलटे करूया, म्हणजे उभे करायचे आता हे. आता मग झाऱ्याच्या साहाय्याने अलगद अलगद परत सरळ करायचे आपण.
तसे.
हे बघा, मी जवळून दाखवते, तळून झालेले आहेत, बुडबुडे पण कमी झालेले आहेत, बदामी कलरचे तळून या स्टेजपर्यंत आल्यावर आपल्याला समजतं की आपले मोदक तयार झालेले आहेत. चला आता आपण हे तेल नितळून अलगद तेल नितळायला द्यायचं. हे बघा झाले की नाही तळणीचे मोदक तळून. आता गणपती बाप्पाला जरा दाखवूया, बाकीचे पण उरलेले मोदक तळायला घेऊया. हे बघा या मोदक तळायचे. हा बघा मस्त उभे राहिलेत की नाही. एका बाजूने शेकून झाले, तळून झाले का मग दुसऱ्या बाजूने पलटी करायचे. चला आता या मोदकाच्या दुसऱ्या बाजूने पण आपण हे तळून घेऊया, कारण का तिथे कच्चे राहता कामा नये ना.
हे बघा.
आता ह्या बाजूने पण आपल्याला सगळे मोदक छान असे तळून घ्यायचे आहेत. या बाजूला जरा जास्त का तळायचे, कारण का सगळी टोकं आपण एकत्र करून तिकडे बनवतो ना, मोदक जॉईन करतो म्हणून. तर मग आता हे आहे ना मोदक सरळ करूया. हे मोदक आपण आता सरळ करायचे, जेणेकरून दुसऱ्या बाजूने पण चांगले असे तळून घ्यायचे. बघा रंग बघा, या पद्धतीचा रंग यायला पाहिजे तळणीच्या मोदकांना. तेव्हा असं वाटतं की गणेश चतुर्थीचा उत्सव हा मोदकांनीच पूर्ण होतो. गणपती बाप्पाला जेव्हा आपण मोदक दाखवतो ना नैवेद्याला, तेव्हाच वाटतो की गणेश चतुर्थीचा सण. चला तर मग आपण आता हे तळलेले मोदक आपण मगाच्याच ताटामध्ये काढून घेऊया. थोडा वेळ आपण हे तसंच धरूया. वाव, आता हे जरा आहे ना तेल नितळवायला द्यायचं. तेल नितळलं ना का मगाच्या डिशमध्ये काढायचे. हे जरा जास्त तळले, थोडे जास्त तळले खुसखुशीत होतात जास्त तळले तरी पण.
छान वाटतात, आणखीन खुसखुशीत लागतात.
हे बघा
ह्याच्यापेक्षा जास्त नाही करायचे.
बस, हे बघा, हे तर हे तळून झालेले आहेत मोदक. आता आपण हे बघा एवढे मोदक आम्ही बनवले. हे आहेत 21 मोदक.
हम्म.
एका अख्ख्या नारळापासून बनवलेले आम्ही हे आम्ही बनवले 21 मोदक.